तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे यूट्यूब चॅनलमध्ये. पण तुम्ही सबस्क्राईब करा नाही आता, पण ठीक आहे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणेच लुक ॲट दिस, कशासाठी आलो आहे तर तुम्हाला एक सांगायचं आहे इथलं आपल्या मंदिराबद्दल. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, पण ते एवढं काही व्यवस्थित नव्हतं, म्हणून आज मी थोडं चांगल्या पद्धतीने सांगणार आहे. तर चला मित्रांनो, हे बघा, बकरी चारण्यासाठी आलोय तुम्हाला प्रूफ म्हणून, आणि आपल्या देवीचं मंदिर तुम्हाला दाखवतो. तर आपण त्या दिशेने चाललोय. त्या दिवशी मी पाणी घालायला आलतो आणि त्यामुळे एवढं व्यवस्थित काय दाखवता नाही आलं. सकाळ सकाळी काढला होता व्हिडिओ, जरा उशीर पण झालता म्हणून. पण आता काय झालंय, हे बघा बकरी कशी टवकारतात. आता मी बकरी चारा आलोय आणि जवळच आहे म्हणून म्हणलं चला आता व्हिडिओ बनवूया, एक ब्लॉग बनवू. तर हे बघा मंदिर कसं काय भारी किल्ल्यासारखं दिसतंय ना. तर किल्ले मला तर खूप आवडतात, तुम्हाला आवडतात का कमेंटमध्ये सांगा. तर हे बघा मंदिर किती भारी, म्हणजे याची ठेवणच पूर्णपणे अशी. आता ही बघा वाट आहे, वाट पण आपोआप पडलेली ही बघा. तर ही वाट आहे आणि हे मंदिर आहे. सीताफळाचं झाड पण आहे. बघा मंदिर किती भारी. आता ही वाट अशी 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 आहे आणि हे बघा इथं चप्पल, इथं चप्पल काढण्यासाठी इथं चप्पल काढलेली. हे बघा कसं भारी ही वाट आहे. ही वाट जरा वळणाची बघा. तर इथून अशी वाट आणि हे देवीची मूर्ती. हे बघा खणा नारळ आहेत, खण आणि नारळ आहे. ते घट बसवले, ते घटाचं आहे मडकं गाडगं. तर ही बघा देवीची मूर्ती, कशी मूर्ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे आहे अगरबत्ती लावण्यासाठी, हे देवीचं वात लावण्यासाठी. याच्यात भंडार होता, तो आता नाहीये. ही घंटी देवीची आरती करण्यासाठी सकाळी पाणी घालायला आल्यावर. त्यानंतर हे बघा ह्याच्यामध्ये पण होतं कुंकू होतं हे. आणि ह्या कपामध्ये काय होतं माहिती आहे का, तर सिंदूर होता. आपल्या देवीची जेव्हा यात्रा असते ना तेव्हा सिंदूर याच्यामध्ये खलवला जातो आणि ते त्यासाठी होतं. हे बघा अगरबत्तीचं, ओ पाणी झालंय, पाणी अगरबत्तीचा कागद आपण कचरा इकडे टाकू. बघा बकरी गेली पळून, थांबा मला बकरी आणून येऊ द्या. व्हिडिओ काढण्याच्या नादात बॉटल इथं राहू दे.
बकरी लगेच खाली जाते. व्हिडिओ अर्धवट राहिलाय, थांबा मित्रांनो, मी तुम्हाला सांग. हड हड. तर हे बघा मित्रांनो, हड. तर मित्रांनो, आता बघा मी परत चाललोय. आता लांबून दृश्य दिसेल तुम्हाला छानपैकी. हां, ही बॉटल मी इथं ठेवली, इथं चप्पल काढायची. फेरीची चप्पल. ही काठी माझी राहिली. काय दिसलंय बकऱ्यांना काय माहित, टवकारते. तर मित्रांनो बघा, इथं आलोय मी. तर हां, हे सांगितलंय, हा आपला झेंडा तो बघा सीताफळीच्या झाडावरती आहे, तो याचा झेंडा होता. आणि हे बघा देवीच्या बांगड्या तिथे, या बांगड्यात. हे बघा, इकडून एक रोड आहे थोडक्यात, म्हणजे आपली इंटेरियर मंदिराचं, आणि इकडून एक आहे, हा मुख्य रोड आहे. असं दृश्य बघा, ते आमचे घर आहेत पलीकडं. तर मित्रांनो, कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा मंदिर. बघा, पिछे पिछे चाललोय मी. हे बघा, असं आहे, असं पूर्णपणे लुक असं आहे. हे सीताफळीचं झाड आहे कडल, सीताफळ पण येतात. हे बघा, असं आहे पूर्ण.
तर मित्रांनो, तुम्हाला मंदिर कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज कमेंटमध्ये सांगा, कमेंट करून सांगा आणि लाईक, फॉलो, सबस्क्राईब करून घ्या. Thank you.